नमस्ते, गणगण गणात बोलते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. मी तुमच्याशी ज्या रेसिपी शेअर करणार आहे त्या पारंपरिक आहेत, जुन्या, स्वादिष्ट आणि देशी विदेशी अशा आहेत. घरच्या घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये आणि एकदम सोप्या कृतीने आणि झटपट होणाऱ्या अशा रेसिपीज तुमच्याशी शेअर करताना मला खूप आनंद वाटतो आहे आणि तुमचा पण मला याचा भरभरून प्रतिसाद मिळावा अशी मी आशा करते. चला तर मग अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी तुम्ही तयार आहात ना? तर त्यासाठी माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. आणि इथून जर पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला पाहिजे असतील तर बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मग वेळ न वाया घालवता लवकरात लवकर आपण रेसिपीला सुरुवात करूया.
मी आज बनवले आहेत कढीगोळे आणि मेथीची दशमी. अत्यंत रुचकर रेसिपी आहे, तुम्ही पण नक्की करून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर त्यासाठी मी एक वाटी मूग डाळ घेतली होती आणि ती रात्रभर भिजत ठेवली होती. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आधी आणि मग भिजवायला ठेवायची. दोन हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा, आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे आणि स्वादानुसार मीठ. हे एवढंच साहित्य लागणार आहे. एकदम सोपी सुटसुटीत रेसिपी आहे. प्रथम मिक्सरच्या जारमध्ये आपण ही मुगाची डाळ पाण्यात उपसून घेऊया. हे पहा मिक्सरच्या जारमध्ये आता त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या त्या बारीक चिरून घेतल्या आहेत. लसण टाकायचं आहे, अद्रक टाकायचं आहे आणि जिरे टाकून घ्यायचे आहेत आणि स्वादानुसार मीठही टाकून घ्यायचं आहे. आणि हे सगळं आपल्याला आता मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. बारीक पेस्ट बनवायची आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. हे पहा, आता माझा हा तिसरा लॉट तळते मी. आधीचे दोन लॉट काढून घेतले तळून. हे पहा, असे हे गोळे तळून घ्यायचे आहेत. अगदी सुपारी एवढे करायचे, छोटे छोटे. आता हे गोळे तळून झालेत. आता मी एक वाटीभर गोड दही घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालून हे फिरवून घेतलं आहे. त्याचं ताक बनवून घ्यायचं आहे. लोणी येत असेल तर लोणी काढून घ्या बाजूला. त्याच्यामध्ये चाट मसाला, मीठ आणि साखर पूर्ण हलवून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. जाडबुड्याच्या पातेल्यामध्ये एक चमचा किंवा त्याच्यापेक्षाही कमी तेल घ्या फोडणीसाठी आणि जिरे मोहरे टाकून मस्त अशी छान फोडणी करून घ्यायची आहे. हळद, हिंग आणि थोडंसं लसूण बारीक चिरून टाकायचं आहे.
बारीक चिरलेली हिरवी मिरची पण टाकायची आहे आणि आपण हे ताक बनवलं होतं ते ताक पण टाकून घ्यायचं आहे. आणि या कढईला मस्त अशी छान उकळी आणून घ्यायची आहे. या उकळत्या कढीमध्ये आपण आता हे तळलेले गोळे आहेत ते टाकून घ्यायचे आहे. तर ही झाली तुमची कढी गोळ्याची रेसिपी. आता ही जी आहे कढी गोळी ते आपण मेथीच्या दशमीबरोबर सर्व करूया. हा आहे माझा आजचा मेनू. वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. चला तर मग आवडली का ही माझी रेसिपी तुम्हाला? तर आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर अशाच स्वादिष्ट रुचकर नवनवीन रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग पुढं भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.